मित्रांनो, ग्रामीण जीवनात काही गोष्टी अगदी नेहमीच्याच असतात. शेतात काम करताना, घराच्या ओसरीत बसताना किंवा अंगणात वावरताना विंचू दंश होणं ही त्यापैकीच एक सामान्य घटना आहे. अनेकदा विंचू दंशाच्या घटना गावाकडच्या भागात ऐकायला मिळतात, कारण तिथे झाडाखाली, दगडाखाली किंवा ओलसर ठिकाणी विंचू सहज सापडतो. दंश झाल्यानंतर मात्र वेदना इतक्या तीव्र असतात की माणूस घाबरून जातो आणि त्यावेळी तात्काळ योग्य माहिती असणं खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत विंचू दंश झाल्यावर नेमकी लक्षणं कोणती दिसतात, तात्काळ कोणती काळजी घ्यावी आणि काही सोपे घरगुती तसेच आयुर्वेदिक उपाय जे वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. मित्रांनो, विंचू दंश झाल्यानंतर साधारण काही लक्षणं दिसतात. सुरुवातीला चावलेल्या जागी जळजळ आणि ठणका जाणवतो. त्यानंतर त्या भागात लालसरपणा आणि सूज येऊ शकते. काही वेळा अंग सुन्न होणं किंवा बधिरपणा जाणवतो, ज्यामुळे रुग्ण अधिकच अस्वस्थ होतो. जर दंश विषारी जातीच्या विंचूकडून झाला असेल तर परिस्थिती गंभीर होऊ शकते. हृदयावर ताण येतो, श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो आणि रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे लक्षणं ओळखून तात्काळ काळजी घेणं आणि योग्य उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. विंचूदंश झाल्यानंतर सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुग्णाला घाबरू देऊ नये. अनेकदा वेदनांमुळे माणूस अस्वस्थ होतो, पण त्याला शांत ठेवणं अत्यावश्यक असतं. चावलेल्या जागेवर थंड पाण्याची पट्टी ठेवली किंवा बर्फाचा शेक दिला तर सुरुवातीची सूज आणि जळजळ कमी होऊ शकते. मात्र जर वेदना खूपच तीव्र असतील किंवा रुग्ण लहान मूल किंवा वृद्ध असेल तर वेळ न घालवता ताबडतोब दवाखान्यात नेणं हा सर्वात सुरक्षित पर्याय ठरतो. योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास परिस्थिती गंभीर होण्याचा धोका टळतो. आता पाहूया काही सोपे घरगुती उपाय जे ग्रामीण भागात सहज उपलब्ध असतात आणि जे विंचू दंशाच्या वेळी तातडीने उपयोगी पडतात. सर्वात पहिला उपाय म्हणजे आघाडा. आघाड्याच्या पानांचा रस किंवा मुळांचा चोथा चावलेल्या ठिकाणी लावल्यास वेदना पटकन कमी होतात. ग्रामीण भागात हा उपाय अनेकांनी करून पाहिलेला आहे. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे निंबाची पानं. निंबाच्या पानांचा रस लावल्याने दंशाच्या जागेवरची सूज कमी होते आणि वेदना हळूहळू कमी होऊ लागतात. घरगुती उपायांमध्ये हळद हा अत्यंत प्रभावी घटक मानला जातो. हळद नैसर्गिक जंतुनाशक असल्यामुळे तिचा लेप दंश झालेल्या ठिकाणी लावल्यास जळजळ आणि सूज कमी होण्यास मदत होते. तसेच आपल्या प्रत्येकाच्या घरी सहज उपलब्ध असणारी तुळस देखील उपयुक्त ठरते. तुळशीच्या पानांचा रस जखमेवर चोळल्यास वेदना कमी होतात आणि रुग्णाला थोडाफार आराम मिळतो. ह्याचबरोबर लसूण आणि आलं देखील प्रभावी उपाय आहेत. लसणाची पेस्ट किंवा आल्याचा रस जर चावलेल्या जागी लावला तर तीव्र वेदना कमी होतात आणि अस्वस्थता कमी होते. मित्रांनो, याशिवाय काही पारंपरिक उपाय देखील वापरले जातात. उदाहरणार्थ पिंपळाचं पान गरम करून दंश झालेल्या जागी बांधल्यास आराम मिळतो. तसेच शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी गुळवेल खूप उपयुक्त आहे. गुळवेलचा काढा प्यायल्याने शरीर आतून बळकट होतं आणि दंशामुळे होणारा त्रास लवकर कमी होतो. मात्र हे उपाय करताना लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे हे सर्व उपाय वेदना आणि सूज कमी करण्यासाठी आहेत. पण जर परिस्थिती गंभीर असेल तर वैद्यकीय उपचार घेणं कधीही टाळू नये. हे आयुर्वेदिक आणि घरगुती उपचार करताना त्यामधील जे तज्ज्ञ आहेत किंवा जे अनुभवी लोक आहेत त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
विंचूदंश झाल्यावर अनेकदा घाई गडबडीत चुकीच्या पद्धती वापरल्या जातात. काही जण चावलेल्या जागी ब्लेड किंवा धारदार वस्तूने कापाकापी करतात, तर काही जण तोंडाने विष शोषण्याचा प्रयत्न करतात. हे उपाय दिसायला सोपे वाटले तरी प्रत्यक्षात अतिशय धोकादायक ठरू शकतात, कारण अशा पद्धतींमुळे संसर्ग वाढू शकतो किंवा विष अधिक प्रमाणात शरीरात पसरू शकतं. याशिवाय काही ठिकाणी ताईत बांधणं, झाडाची पानं किंवा फुलं लटकवणं अशा अंधश्रद्धा आजही प्रचलित आहेत, पण यांचा कोणताही वैज्ञानिक आधार नसल्याने त्यावर विश्वास ठेवू नये. खरं तर अशा चुकीच्या कृतींमुळे रुग्णाच्या त्रासात वाढ होऊ शकते. तर मंडळी, विंचूदंश हा प्राणघातक नसला तरी त्याने होणाऱ्या वेदना मात्र अत्यंत तीव्र असतात. घरगुती आणि आयुर्वेदिक उपायांचा योग्य वापर केल्याने या वेदना कमी करण्यास मदत होते आणि रुग्णाला तात्पुरता आराम मिळतो. मात्र लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्ती किंवा गंभीर त्रास जाणवणारे रुग्ण यांच्या बाबतीत वेळ वाया न घालवता तात्काळ रुग्णालयात नेणं अत्यंत आवश्यक आहे. तिथे मिळणारे योग्य वैद्यकीय उपचार सुरक्षिततेसाठी आणि रुग्णाच्या लवकर बरे होण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे घरगुती उपायांची मदत घेतली तरी वैद्यकीय सल्ला घेणं नेहमीच प्राधान्याचं असायला हवं. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.